त्याची भेटे गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येती चंद्रभागे मध्ये स्नान जे करते रचन हे होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ओ आरती भजन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा. ओ आळो आरती चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखू ध्वज वदरातीत शोभे दाचिया तो. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा. नाभी कमल जाते नाभी कमल जाते ब्रह्मयात स्थान हृदयित शोभे वत्सलांजल. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मुख कमल जाते श्रीमुख कमल जाते साचिया कोटी रहले रानसो तुळशी. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा. ओ आळो आरती जडित मुकुट जाता जडित मुकुट दीप्त तेने तेचे कोंदले अवघे त्रिभुवन. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी एका जनार्दनी देखियले रूप पाहता अवघे झाले तज रूप. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा.
ऐसी आरती तन मना कलाखाण विसरो सारंग पावे ऐसी आरती जानर हर जाते आरती पावे दोन मुकुट शोभे फिरनर पावे ऐसी आरती जानर हर जाते आरती पावे दोन मुकुट शोभे फिरनर पावे ऐसी आरती सपतीर्थव्रत जया पावे मिरवते जया पावे मिरवते संत मुनी दे लागो रे हरीच्या पाया लागो आरती क देवारती करो. सुरासुर उभे नमन कर जोडोने नमन कर जोडोने प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद खंड दया हरीच्या पाया लागो आरती देवारती करो. वर्गा आपला तिथून होतोय. नमन होत आहे आरती देवाधी आरती देवाधी देवा. संतन गाणीक भक्त मिळाले साधू मिळाले अधिक स्वानंद जय पाहू. नमन होत आहे आरती देवाधी आरती देवाधी देवा. एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे गाते मंगळ हरीचे गाते मिळाले वैष्णव जय जयकार. नमन होत आहे आरती देवाधी दे आरती देवाधी देवा. आरती ज्ञान महाकैवल्य एरा साधू संत मन वेधिला माझा आरती ज्ञानरा गोपाल ज्ञानयोगी हितरे रसिको दे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य वेदा मनोवेधिला माझा प्रगट विश्व ब्रह्महत्ती केले चरणी मस्तक ठेवी महाकैवल्य गेला ती साधू संत मनुवेधिला माझा रती ज्ञान राजा सत्य ज्ञानांदर गगनार्थे बावरला भीम आवडला गगनार्थे तो हारसी हरी पाहिला डोळे भरो आरोग्या ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती हे उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदीन चरणा प्रेमे आलिंगुन अनंत भोजिना भस्म उटी रुंद माळा हाती त्रिशूळ हाती त्रिशूळ गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुहार होते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती हर्ष गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार कंठी सर्व सुखाचे आदर सर्व सुखाचे आदर सर्व सुखाचे आदर सर्व सुखाचे आदर मन नर हरी सोनार मन नर हरी सोनार गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर मन नर हरी गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्र कंठी शोभे वासुटी हार कंठी शोभे वासुटी हार गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर पाय पाय ध्वजाचे त्रिकुट राया दत्त करी तर तर आपल्या बाहेर स्वामी एक पतित परित महापरमादेवी वरला सांभाळाव्या आपल्या वृदा स्वामी एक पतित परी तुझा महाराज dnyaneshwar mauli जय जय ज्ञान आता विश्वात्मके देवे.
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम्।